जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील लाडक्या बहिणींसाठी खूशखबर आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याच्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न प्रत्येक लाडक्या बहिणीला पडला होता. ते या हप्त्याचे पैसे कधी मिळणार याची वाट पाहत होत्या. अखेर त्यांची ही प्रतीक्षा आता संपणार आहे, कारण मकर संक्रांतीआधी फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना गिफ्ट देणार आहे. डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे दोन्ही हप्ते संक्रांती आधी लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मकर संक्रांतीच्या आधी 3000 रुपये जमा होणार असल्याची माहिती मिळाली आहे. तर मित्रांनो, हे 3000 रुपये डिसेंबर महिन्यामध्ये मिळणार की जानेवारी महिन्यामध्ये मिळणार आणि कोणत्या लाडक्या बहिणी हे 3000 रुपये मिळण्यासाठी पात्र असणार आहेत त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये ही योजना महायुतीसाठी खूपच फायदेशीर ठरली. जुलै महिन्यापासून राज्यातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना पैसे मिळत आहेत. जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंत 5 महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना मिळाले आहेत. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत 7500 रुपये जमा झाले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आधीच देण्यात आला होता. आता डिसेंबर महिन्याच्या हप्त्याच्या पैशांची लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत. पण या लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र मिळणार आहे. अशामध्ये हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी फडणवीस सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 1400 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. राज्यातील लाडकी बहीण योजनेसाठी अर्जांचा आकडा 2 कोटी 47 लाखांपर्यंत आहे. तसेच राज्यातील लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच 2100 रुपये प्रति महिना जमा होणार आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचा निर्णय मार्च महिन्यामध्ये महायुती सरकार घेणार आहे. मार्चमधील अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींना वाढीव हप्ता देण्याबाबत निर्णय होणार आहे. त्यामुळे आता लवकरच लाडक्या बहिणींना 2100 रुपये प्रतिमहा मिळणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा आणि आपले व्हिडिओ सर्वात अगोदर मिळवण्यासाठी आपले WhatsApp Channel आणि Telegram चॅनलला फॉलो करून घ्या आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.